सांगली असो, भिवंडी असो किंवा मुंबई असो, ठाकरेंनी जे दिलं ते काँग्रेसला निमूटपणे घ्यावं लागलं आणि शांत बसावं लागलं. ही काही काँग्रेसवरची टीका नाही, तर आता महाविकास आघाडीचं जे काही चाललंय त्याची वस्तुस्थिती आहे. नाना पटोले, शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन महाविकास आघाडीचं अधिकृत जागा वाटप घोषित केलं. यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा एकवीस सतरा दहाचा फॉर्म्युलाही ठरला. पण तरीही गेल्या दोन महिन्यात महाविकास आघाडीमध्ये जे काही सुरू आहे त्यावरनं काँग्रेसची उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या मागं फरफट होते. काँग्रेसला महाराष्ट्रात कोणीही वाली उरलेला नाही आणि पवार ठाकरे नीतीपुढं काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, नाना पटोले, विजय वडेट्टीवार हे सरळ नांग्या टाकत आहेत असं चित्र निर्माण झालेलं आहे. मोदींविरोधात एकत्रित आघाडी उघडायची जबाबदारी फक्त काँग्रेसनं स्वीकारायची आणि त्या बदल्यात प्रत्येक जागेवर कॉम्प्रोमाइज करत राहायचं का, असा प्रश्न काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. पण काँग्रेसची इतकी घुसमट का होतीये? महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला दुय्यम स्थान मिळतंय का? आणि अशा कोणत्या पाच घटना आहेत ज्यामुळे काँग्रेसला कोणीच वाली उरलेला नाही असं चित्र निर्माण झालंय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची कशी फरफट होतीये हे जर बघायचं असेल तर सगळ्यात चांगलं उदाहरण आहे ते म्हणजे सांगलीचं. पहिली घटना म्हणजे सांगलीची जागा. त्या सांगली जिल्ह्याची लोकसभेची जागा ही शिवसेनेला देऊन टाकण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला न विचारता मिरजला येऊन चंद्रहार पाटलांना ही जागा दिल्याची परस्पर घोषणा करून टाकली. vishwajeet kadam, vishal patil यांनी बाजू लावून धरली खरी, पण नाना पटोले यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून अखेर नमतं घेतलं आणि ही जागा त्यांनी ठाकरेंना सोडली. सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या पक्षविस्तारासाठी ही नक्कीच धोक्याची घंटा आहे आणि काँग्रेसची भूमिका लेचीपेची असल्याचा संदेश या निमित्तानं सर्व दूर गेलेला आहे. आता दुसरी घटना आहे ती म्हणजे भिवंडीची. भिवंडीच्या जागेतून तब्बल आठ ते नऊ वेळेला म्हणजे चाळीस वर्ष काँग्रेसचा खासदार त्यांनी निवडून आलेला आहे. भिवंडी मतदारसंघात असलेली मुस्लिम मतं ही काँग्रेसची हक्काची आहेत, तरी देखील काँग्रेसची ही जागा यंदा दोन हजार चोवीस ला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं हिसकावून घेतली आणि तिथं बाळ्यामामांना परस्पर उमेदवारी देऊन टाकली. त्यांना काँग्रेसला विचारायची गरज वाटली ना सल्लामसलत करण्याची. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे काँग्रेस याच्यावर काहीही करू शकलेली नाही. अधिकृत जागा वाटपात काँग्रेसनं राष्ट्रवादीनं हिसकावलेली जागा ही राष्ट्रवादीला देऊन टाकली. आता तिसरी घटना तिसरी घटना आहे ती म्हणजे vanchitची महाविकास आघाडीतून झालेली एक्झिट. vanchitनं सुरुवातीपासून त्यांच्या मागण्या महाविकास आघाडीसमोर ठेवल्या होत्या. जागा वाटपामध्ये जी काही रस्सीखेच सुरू होती त्यामध्ये prakash ambedkar यांनी काँग्रेसला सात जागांवर बिनशर्त पाठिंबा देऊन टाकला होता. काँग्रेसही प्रकाश आंबेडकरांसाठी त्यांच्या कोट्यातून तीन ते चार जागा सोडायलाही तयार होती. मात्र उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर शरसंधान करून प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडी सोडली.
आंबेडकरांनी महाविकास आघाडी सोडताना त्यांचा राग काँग्रेसवर नाही तर पवार आणि ठाकरेंवर असल्याचं स्पष्टपणे सांगितलं. कारण या दोघांनीही आंबेडकरांना मानाचं स्थान दिलं नाही, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना बैठकांना बोलवलं नाही आणि तीन पेक्षा जास्त जागा सोडायला ठाकरे आणि पवार हे तयार नव्हते. थोडक्यात काय तर पवार आणि ठाकरेंमुळे आंबेडकर महाविकास आघाडीतून बाहेर पडले, पण आता आंबेडकरांनी जिथं उमेदवार उभं केलेत तिथं त्याचा थेट फटका हा काँग्रेसला बसणार आहे. त्यामुळे थोडक्यात पवार ठाकरे यांच्यामुळे नुकसान झालं ते काँग्रेसचंच. आता चौथी घटना आहे ती म्हणजे जागा वाटपामध्ये काँग्रेसच्या गळ्यात दोन अत्यंत दुबळ्या आणि हारणाऱ्या जागा मारल्या गेल्या असं सांगितलं जातंय. या दोन जागा कोणत्या? तर या दोन जागा आहेत मुंबईमधल्या उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईच्या. उत्तर मुंबई याच्या आधी सातत्यानं निवडून आलेले उमेदवार आहेत तर ते भाजपचे, कारण उत्तर मुंबईमध्ये असलेला गुजराती भाषिकांचा वर्ग, उत्तर भारतीयांचा वर्ग हा कायम भाजपचा मतदार मानला जातो आणि त्यामुळे इथून भाजपचा दावा हा बळकट आणला जातोय. उलट पक्षी काँग्रेसकडून या मतदारसंघामध्ये उमेदवार मिळवण्यासाठी चाचपणी करावी लागते. मागच्या वर्षी उर्मिला मातोंडकर हा लोकप्रिय चेहरा निवडणुकीच्या रिंगणात होता, पण त्यांचा पराभवही झाला होता. आता दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे उत्तर मध्य मुंबईचा. प्रिया दत्त या मतदारसंघातून निवडणूक लढवत होत्या. मागच्या निवडणुकांमध्ये त्यांचा पूनम महाजन यांनी पराभव केला. आता प्रिया दत्त यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे उत्तर मध्य मुंबईतून देखील काँग्रेसला उमेदवारासाठी पळापळ करावी लागणार आहे. दक्षिण मध्य मुंबईतनं Varsha gaikwad या एक स्ट्रॉंग उमेदवार काँग्रेसकडे होत्या, पण दक्षिण मध्य मुंबईचा मतदारसंघ शिवसेनेनं काँग्रेससाठी सोडलेला नाही. जागा वाटपामध्ये स्पष्ट दिसून येतं की काँग्रेसच्या म्हणण्याला काहीच किंमत दिली जात नाहीये. आता पाचवी घटना सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण जागा वाटप करताना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा आधार घेण्यात आला आणि दोन हजार एकोणीसला ठाकरेंनी लढवल्या होत्या तेवीस जागा आणि त्यांचे अठरा खासदार निवडून आले होते. या उलट काँग्रेसनं लढवल्या होत्या पंचवीस जागा आणि त्यांचा फक्त एक खासदार निवडून आला होता. खरं तर जागा वाटपामध्ये दोन हजार एकोणीसचा फॉर्म्युला लावणं हे चुकीचं होतं, कारण मधल्या काळात शिवसेनेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे बंड झालं त्यानंतर दोन्ही पक्षांची अक्षरशः लक्तरं झालेली आहेत. आज शिवसेनेकडे फक्त पाच खासदार आहेत तर शरद पवारांकडे तीन, तरी देखील फक्त आणि फक्त दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा आधार घेत जागा वाटप हे करण्यात आलं आणि अर्थातच काँग्रेसला इंडिया आघाडी टिकवण्याचं दडपण असल्यामुळं काँग्रेसनं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोर लोटांगण घातल्याचं बोललं जातं. पण काँग्रेसच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? यामध्ये काँग्रेसची खरंच घुसमट होतीये का आणि काँग्रेसचा अपमान होतोय का? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि times of democracy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.